हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि माझं सकाळी नाश्ता बनवायचा चालला आहे. ॲक्च्युली लेटच झाला आहे, संडे असल्यामुळे सगळे लेट उठले, मी पण लेट उठलेले, कारण जास्त स्वयंपाकाचं म्हणजे भाजी बनवायची नव्हती, फक्त भाकरी भात बनवायचा होता. त्यामुळं मग माझं निवांत चाललेलं. आणि मग नाश्ता हे म्हणलेले की डायरेक्ट जेवण बनव, कारण त्यांना बाहेर जायचं होतं. पण अचानक म्हणले की मग फोन आला तरच मी जाणार आहे, कन्फर्म नाही. त्यामुळं मग मी जेवण न करता नाश्ता बनवायचं ठरवलं आणि आराध्याला डोसा खायचा होता, त्याच्यामुळे मग मी दुकानातूनच दरवेळेस पीठ आणत असते. मग पीठ आणलं आणि मग तिथून पुढे मग मला नाश्ता चालू केला. दहा साडेदहा वाजलेले I think. आज नारळ पाणी पण घेतलेलं भरपूर दिवसातून आणि नारळ पाणी दिवसेंदिवस महागच होत चाललं आहे. आता उन्हाळ्यात तर मला वाटतं भरपूरच महाग होईल. तर अगोदर पन्नास रुपयाला गेल्या वर्षी I think मिळायचा, आता साठ रुपयाला मिळतं आहे. आणि ॲक्च्युली त्याच्यात अर्धा तांब्या पण पाणी निघत नाही, एवढं कमी पाणी असतं. तर तुम्ही कुठल्या एरियात राहता आणि तुमच्या इथे कितीला नारळ पाणी मिळतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या इथे तर साठ रुपयाला मिळतं. आणि मी घेते ते मलईवालं घेतले, पतली मलाई असते ना ती घेते, कारण मला मलाई आवडते खायला, त्याच्यामुळे मी मलईवाला घेते. मलईवाला नारळामध्ये ना कमी पाणी असतं आणि फक्त आपण नारळ पाण्याचा घेतला ना की त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी निघतं असं होतं. तर हिरवा नारळ असतो ना त्याच्यातलं पाणी बघा थोडं कवकवीत असं वेगळंच लागतं, त्यामुळं मग मुलं पित नाहीत. त्यामुळं मग मी मलईवालं घेते, कारण त्याच्यातलं पाणी थोडंसं गोड वगैरे लागतं, मग त्याच्या आहे ना ती दोघं पितात तरी. तर मला मलाई आवडते, त्यामुळे ह्या दोघांनी पाणी पिलेलं. मग आता मी मलाई खात होते डोसा बनवत बनवत. ॲक्च्युली मी घाट घातला डोस्याचा, पण नंतर यांचा फोन आला आणि मग यांना जायला लागलं. तरी पण मग नाश्ता वगैरे पटपट उरकला मी आणि मग नाश्ता केला सगळ्यांनी. आणि अचानक मग आमचं चा म्हणजे मी एक रील बघितलेली झुडिओमध्ये सेल लागला म्हणून, म्हटलं चला कधी गेलो नव्हतो आम्ही, म्हटलं बघून तर येऊया की लहान मुलांची कपडे वगैरे चांगले भेटतात, ऑफर सेल आहे तिथे, तर जायचं होतं. त्याच्यामुळे मग आज हे म्हणले की मला वेळ आहे तर मग चला आजच जाऊया, एक तासामध्ये यायचं, कारण त्यांना परत त्यांच्या कामासाठी जायचं होतं. त्याच्यामुळे मग डोस्याचं कसं असतं ना, इडलीचं आपण एका भांड्यात लावले की लगेच होऊन जाते इडली, सगळ्यांना नाश्ता करा येतो. पण डोशाचं असं असतं की म्हणजे करावं लागतं, गरम गरम डोसे द्यायला लागतात करून. आणि आदिराज आराध्याला तर कुरकुरीत एकदम डोसा खायला लागतो तरच ती दोघं खातात ते. त्यामुळं मग त्यांना असं गरम गरम कुरकुरीत करून द्यायचं, मगच ते खातात. मग त्या तिघांना मी दिलं होतं, ते तिघं बाहेर नाश्ता करत होते आणि माझं इथं चाललेलं गरम गरम डोसे बनवायचं, चटणी वगैरे सगळं केलेलं होतं.
आणि हे आदिराजला घेऊन बाहेर गेले नाश्ता करून फिरायला आणि लगेच कॉल केला. मी नाश्ताच करत होते, तर उरकून बस आपण जाऊया, मला वेळ नाही आहे, एका तासात यायचं आहे. मग मी नाश्ता माझा अर्धा तासाच ठेवला आणि पटकन तयार झाले आणि मग आम्ही झुडिओमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर बघा पहिलं लिपस्टिककडं लक्ष गेलं, कारण मला लिपस्टिक घ्यायची होती. म्हणलं बघूयात तरी. मग त्याच्यातली एक लिपस्टिक घेतली मी, जो शेड आवडला तो. इकडं आराध्याचं चाललेलं काय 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 बघायचं. नेलपेंट पण बघितले पण कलर काय आवडले नाही. त्याच्यानंतर साहेबांची Shopping झाली, आमची झाली. मी फक्त एक टॉपच घेतला, तुम्हाला दाखवेनच पुढं. आराध्याला आणि आधीला तर एवढं तिथे हेच नव्हतं, व्हरायटी नाही आहे एवढी, त्यामुळं मग साहेबांची जास्त Shopping केली आणि मग आम्ही आलो. घरी आल्यानंतर सगळा पसारा माझा तसाच होता. आणि ॲक्च्युली आराध्यासाठी कपडे घ्यायला गेलेलो, तिचा बड्डे पण येतोय जवळ, पण म्हणावी तशी कपडेच नाहीत मिळाली. ह्या दोघांचे मस्त इथं फिरायचं चाललेलं. आज आहे सव्वीस जानेवारी, सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर Shopping केली आणि त्याच्यानंतर मग आलो घरी. तर जवळजवळ दोन वाजलेत, दोन वाजाय पाचच मिनटं कमी आहेत आणि आम्ही आलो आहे झुडिओमध्ये गेलेलो. नंतर तुम्हाला Shopping दाखवेनच. तर त्यांना जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं मग ते म्हणले की आधी तुम्हाला झुडिओमध्ये मला जायचं होतं, कारण मी रील बघितलेली आहे, तर सेल लागलाय बोलले तिथं आणि खूप स्वस्त स्वस्त मिळत आहेत वस्तू, त्याच्यामुळं मग गेले होते लहान मुलांचे कपडे वगैरे, पण अजिबात चांगलं नव्हतं तिथं कपडे वगैरे. आराध्यालाच घ्यायला गेलेले, पण तिला तर भेटलेच नाहीत, दोनच टी शर्ट आणले, ते नंतर दाखवीनच मी Shopping. आणि सगळं काम तसंच ठेवून गेलेलो, तर आता काम पटपट उरकते आणि नंतर तुम्हाला Shopping दाखवते काय काय केली. तर बघा काम सगळं उरकलं. मटण रात्री मी बनवलेलं तर ते होतं कालवण, त्याच्यामुळे भाकरी आणि भात बनवलं, सगळी कामं उरकली. आणि दोन दिवस मी झालं मेहंदी भिजवलेली, पण लावायला टायमिंग भेटत नव्हता, तर म्हणलं आज तरी लावावी म्हणून आज बघा जेवण केलं आणि मेहंदी लावून घेतली. तर हा टी शर्ट आहे ना, तो मी खास मेहंदी लावतानाच घालते, कारण पहिलाच तो मेहंदी लावून लावून त्याच्यावर डाग पडून खराब झालेला आहे. मग सेपरेट मेहंदी लावल्यानंतर घालण्यासाठीच मी तो ठेवला आहे. आणि दरवेळेस मग मी धुवून तसाच ठेवत असते आणि परत मेहंदी लावताना तोच घालत असते, कारण आपली रेग्युलरची कपडे मग त्याच्यावरती डाग पडतात आणि मग खराब होतं. टॉवेलसुद्धा मी एक सेपरेटच ठेवला आहे. आपण केस जरी किती जरी धुतले ना स्वच्छ, तरी पहिल्यांदा धुतो ना त्यानंतर ना जे काय आपण टॉवेलला क पुसतो ना, लालच होतो टॉवेल किंवा कलर लागतोच त्याला, त्याच्यामुळे मग सेपरेट मी टॉवेल आणि एक टी शर्ट ठेवलेलाच आहे की मेहंदी लावताना हाच घालायचा आणि मग तेच घालत असते. आणि दरवेळेसप्रमाणे मी माझ्याच हातानं लावते मेहंदी, माझ्याच हाताने आत्ता पण लावली आहे. तर हाताला तर कलर आला आहे, आता काय माहीत केसांना येतोय का नाही, उद्या धुतल्यानंतरच उद्या रिझल्ट काय येतो तुम्हाला मी दाखवेन. यावेळेस थोडी वेगळ्या पद्धतीने भिजत घातलेली. तर आदिराजला बघा हा टी शर्ट काय म्हणू शकतो आपण ह्याला, ते आणलं होतं. एकच एवढं आणलं कारण व्यवस्थित नव नव्हते तिथं. कपडा क्वालिटी वगैरे चांगलं आहे, फक्त त्याच्या मापाची वगैरे व्यवस्थित नाही भेटली, त्यामुळे मग चॉईस आम्हाला नाही पडली, त्यामुळे नाही आणली. तर आराध्याला हा एक टी शर्ट आणि सेम असाच दुसऱ्या कलरचा एक टी शर्ट, असे दोन टी शर्ट फक्त आणले.
तर इथं मेला असतो, तर आज लास्टचा दिवस आहे, आम्ही काही गेलो नव्हतो आणि आराध्याला जायचंय म्हणती, जायचं म्हणून, तर बघूया आता जाणार आहे आम्ही.
हे बघा माझे कपडे.
मी स्वयंपाक करून घेते आणि मग जाणार आहे. मेहंदी लावलेली आताच केस दिसले ते बघा. तर झुडिओमधनं काय काय आणले तुम्हाला लगेच दाखवते. जास्त काही नाही आहे, ह्यांचीच कपडे जास्त येते, आमचे तर काहीच नाही आहे. दाखवते तुम्हाला.
तर इथे महोत्सव होता, त्याच्यामध्ये जायचं होतं आम्हाला. तर आधीनं हा टी शर्ट घातला लगेच आणि आराध्यानं तोवाला घातला. तर सेम त्याच्याबरोबर आराध्याला हा एक आणला आहे मी. एवढी व्हरायटी नाही आहे तिथं, त्याच्यामुळे मग म्हणजे एकसारखेच सगळे साईजप्रमाणे हे होते, जसं डीमार्टमध्ये असतं ना तसं. पण डीमार्टमध्ये खूप सारे व्हरायटीज मला तर वाटते असतात, झुडिओमध्ये एवढ्या नाही आहेत. तीस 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 कपडे आणि व्यवस्थित नाही आहे तिथं, हे व्हरायटी नाही आहे त्याच्यामुळे. तर हा टॉप एक मी आणला आहे, फक्त दोनशे नव्याण्णवचा आहे हा. I think दोनशे ऐंशीला का काय भेटला. छान आहे कपडा क्वालिटी तिथली, कपडा क्वालिटी छान आहे, जशी डीमार्टची वगैरे मॉलची असते तशीच. आराध्याचा पण टी शर्ट आहे ना तो सॉफ्ट आहे. तर हा वाला हातातला शर्ट आहे तो यांच्यासाठी घेतलेला. तर त्यांचं काय नाही दाखवते आता, फक्त आमचंच दाखवते. एक एकच आम्ही क हे कपडे घेतले आमच्यासाठी, बाकी साहेबांनीच त्यांच्यासाठी घेतले. तर इथे आराध्यानं बघा हे वालं टाकलं होतं, जे की लिप स्क्रब, लिप बाम आणि लिपस्टिक असं थ्रीच तीन ह्याचं एक पॅकेट होतं. I think एकशे नव्याण्णवला भेटलं आम्हाला. आणि एक लिपस्टिक मी घेतली जे की मला तिथे आवडली शेड तो, मी तिथेच लावून बघितलेली, छान वाटत होती म्हणून ही वाली घेतली. बस एवढंच आणि बाकी काहीच नाही, कारण व्हरायटी नव्हती त्याच्यामुळे जास्त काय आम्ही कपडे घेतले नाहीत.
तर आता केस कसे झालेत काय माहिती, सकाळच कळल उजेडात, आता एवढं काय दिसेना झालंय. आता स्वयंपाक करून घेते आणि मग जाणार आहे मेल्यामध्ये. तर झुडिओमध्ये मी पहिल्यांदाच I think आम्ही गेलो होतो. झुडिओमध्ये खरेदी आम्ही अशी काय पहिल्या केली नव्हती. आणि आराध्याला ब्रँडेडच कपडे घ्यावे लागतात, ती ना एवढी खराब करते ना मॉलमधली वगैरे, तिला चांगली टिकतात कपडे, मग एकदाच पैसे घालवायचे पण चांगले घ्यायचे असं असतं. आणि तिला एकदाच आम्ही लहानपणी I think दोन एक वर्षाचे असताना, दोन तीन वर्षाची मॉलमधून खूप कपडे घेतलेली, तर ती तिची अजूनपर्यंत कपडे तेवढी चांगली राहिली ना, लय चांगली टिकतात ती. आणि अशी बाहेरून घेतली ना लगेच खराब करते. दोन महिन्यात तिला आत्ता डीमार्टवरून एक पॅन्ट आणलेली, लगेच तिनं फाडली. दोन महिन्यातच त्याचं हे करून टाकते ती, एवढी तिला कपडे लागतात. म्हटलं चला झुडिओमध्ये जरा स्वस्त मिळत असतील तर मग चांगली कपडे, म्हणून तिच्यासाठी बघायला गेलेलो. पण व्हरायटी नाही आहे एवढी आणि तीस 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 कपडे आणि कसं नाही तेवढी व्यवस्थित नव्हती. मग आता दोन टी शर्ट, तिचं पण मन नाराज नको करायला म्हणून ते दोन टी शर्ट आणले. पॅन्ट वगैरे तर नव्हतेच, जास्त कपडेच नव्हते. एकाच सेक्शनमध्ये लेडीज आणि मुला बॉयचं पण गर्ल्सचं पण आणि लेडीजचं पण एकाच ह्याच्यामध्ये होतं, एकाच रूममध्ये. मग छोटे छोटे पार्ट बॉयजचे, छोटा पार्ट गर्ल्स आणि एक लेडीजसाठी असे होते. त्याच्यामुळं मग मोठं होतं झुडिओ, पण त्याच्यामध्ये एवढी काय नव्हती. जेंट्सचं जास्त कलेक्शन आहे जेंट्स. तर झुडिओमध्ये चप्पल वगैरे आहेत ना, चप्पल लिपस्टिक पण चांगलं आहे ती, नेलपेंट वगैरे पण चांगले आहेत कमी ह्याच्यामध्ये, ते छान आहे. चप्पल पण अगदी कमी कमी प्राईजमध्ये चांगल्या चांगल्या चप्पल आहेत, त्याच्यासाठी तुम्ही झुडिओमध्ये जाऊ शकता. कपडे म्हणाय गेलं तर कपडे पण क्वालिटी वगैरे छान आहे, असं नाही की क्वालिटी हे आहे, क्वालिटी एकदम छान आहे. फक्त वायरा व्हरायटी नाही, वेगवेगळे असे नाही आहेत, तेच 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 ते एकसारखेच आहेत भरपूर कपडे, बस एवढंच आहे. नाहीतर मग कपडा वगैरे चांगला आहे. झुडिओ नाव उगाच आहे का, पण व्हरायटी नाही आहे जास्त, एवढंच.
कारण आईलाच मुलीची व्यथा समजते. म्हणून दादा हे त्यांचे पुन्हा एकदा आजोबा आणि आजी यांच्यामध्ये देखील तळमळ आहे. हे नेहमी मला भेटत असतात आणि त्यांच्या मुलीविषयी आणि त्यांच्या विषयी सांगत असतात. तर अशा पद्धतीने एक चांगलं वातावरण तुर्भ्यामध्ये होतोय.
ते बघ त्याच्यात गर्दी किती आहे.
शैक्षणिक पात्रता असलेली चिकार मुलं या माध्यमातून तयार होत आहेत आणि या मुलींच्या यांना आम्ही तुर्भे भूषण अवॉर्ड दिला नाही, त्यांच्यामध्ये इतर असणाऱ्या मुलांमध्ये ऊर्जा येते, ताकद येते.
गर्दी असेल ग, तिकीट काय आहे.
आणि म्हणूनच आपण दादा तुमच्या हातून दिल्यामुळे त्यांच्यामध्ये अजून ताकद येते. आणि दरवर्षी आम्ही एक तुर्भे
तर महोत्सवाचा लास्टचा दिवस होता आणि अचानक आम्ही ठरवलं आणि गेलो. तर स्टॉल्स वगैरे लागले होते, लवकर गेलेलो आम्ही, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. लास्टला खूप नऊ साडेनऊच्या नंतर खूप गर्दी झाली. तर इथे कार्यक्रम ऑलमोस्ट चालूच झालेला, आम्ही यायच्या अगोदर चालू झालेला. तर ॲक्च्युली मी कॅन्सलच करत होते, कारण यांना पण जायचं आहे बाहेर, म्हणजे जाणार आहे ते चार पाच दिवसांसाठी. तर त्यांची बॅग पॅक वगैरे हे ते करायचं होतं आम्हाला आणि ते कामानिमित्त बाहेर गेलेले. नंतर आदिराजला फिरवायला घेऊन गेलेले, मग आम्ही तिघीच आलो होतो. त्याच्यानंतर मग आदिराज आणि हे पण मग जॉईन झाले आम्हाला खूप उशिरा. तर आल्या आल्या आराध्याला याच्यामध्ये बसायचं होतं आणि प्रत्येक खेळण्याची जी फी होती ना ती पन्नास रुपयाच्या पुढेच. आता कुठेही जा तुम्ही, पन्नास रुपयाच्या आतमध्ये कोणत्याच खेळण्यामध्ये बसवत नाहीत, पन्नास रुपयापासूनच स्टार्ट आहे.
मग याच्यामध्ये मुलांना उड्या मारायला भारी वाटतं आणि गर्दी नसल्यामुळे ना जास्त वेळ मुलांना खेळू दिलं इथं, कारण गर्दी नव्हती. गर्दी असल्यानंतर ना फटाफट ते लोक लगेच उतरवतात मुलांना, मग एन्जॉय पण करायला भेटत नाही. पण आराध्याला जवळजवळ दहा पंधरा मिनटं मस्त खेळायला भेटलं त्याच्यामध्ये. भरपूर खेळणी होती वेगवेगळ्या प्रकारची. याच्यामध्ये तर म्हटलं मी इमॅजिनच केलं फक्त करत होते, म्हटलं बसलं तर काय व्हायचं. खूप ते उंच असं हे होतं. आकाश पाळण्यामध्ये पण एवढं कोणी नव्हतं, एखादं दुसरंच जण बसलं होतं, तरी पण आकाश पाळणा फिरत होता. आदिराज असताना पहिल्यांदा म्हणला असता मला ह्या गाडीवर बसायचं आहे, त्याला खूप आवडतं ह्या गाडीवरच पहिल्यांदा बसायला होतो. आणि ती दोघं आली पण उशिरा आली, तोपर्यंत आराध्याचे एक दोन राऊंड झाले होते खेळण्यांमध्ये बसून. तर त्याच्यानंतर बघा कोळी गीतांचं हे चालू झालं स्टार्ट. एवढं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं तिथेच बसावं बघत. आणि खूप वेळ आम्ही तिथं बसलो. आज तेच होती थीम, कोळी गीतं आणि बॉलिवूडचं अशी थीम होती. तर ते सिंगर एक लेडीज आणि एक जेंट्स कोण होतं त्यांची नावे नाही मला माहिती, पण खूप मस्त होतं. असं वाटत होतं बघतच बसावं, एवढी छान छान कोळी गीतं आणि ते डान्स करत होते. खूप गर्दी झाली नंतर, खूप म्हणजे खूप भयंकर गर्दी. थोडंसं तुम्हाला ऐकवते मी. तर खूप मस्त शो होता. ते डान्स वगैरे बघताना ना एकविराईची गाणी होती सगळी, त्याच्यामुळं एवढी भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं बघतच बसावं. आणि ते नाचणारे वगैरे एकसारखे नाचत होते गाणी, खूप भारी वाटत होतं. मग तिथेच आम्ही थोडा वेळ बसलो, कारण आराध्या आदिराज आणि ती साहेब पण येणार होते. मग ते म्हणले की आम्ही पण तुम्हाला जॉईन होतो, कारण आदिराजला पण खेळण्यामध्ये वगैरे बसायचं होतं, त्यामुळे तो रडत होता. मग ते घेऊन येणार होते, त्यामुळे आम्ही इथं शो बघत बसलो तोपर्यंत. तर हे सॉन्ग होतं डोल डोलतंय वाऱ्यावर, ते वालं होतं. खूप मस्त झाला हा पण परफॉर्मन्स. आणि सगळे गाववाले लोक होते, गाववाले म्हणजे आगरी कोळी जे असतात ते, त्यांचाच हा कार्यक्रम म्हणजे त्यांनीच ठेवलेला. तर सगळे तीच लोकं होती जे खुर्च्यांवरती पुढे बसले होती. आणि त्यांचं एक वेगळंच असतं, व ओळखून लगेच येतात ती लोकं, की लगेच ओळखणार की ही आगरी कोळी आहेत. त्यांचा एक वेगळाच छाप असतो आणि त्यांचं बोलणं पण ना वेगळंच असतं बघा, त्यांची भाषा ती त्यांची त्यांची बोलायची, त्यामुळे लगेच कळतं. आणि इथे तर भरपूर आगरी कोळी आहेत, त्यांचंच गाव आहे म्हणजे, त्यामुळं काय ते असणारच लोकं. खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही बसलो ट्रेनमध्ये. अगोदर आम्ही तिघीच होतो ना, तेव्हा विचारलं साठ रुपये तिकीट बोलल्यानंतर मग आम्ही बोललो नको, मग नाही बसलो. आणि मग आराध्याचा पप्पा आल्यानंतर मग ते म्हणले की बसा तुम्हाला बसायचं आहे, तर त्यांनी तिकीट काढून दिली आमच्या चौघांची. ते काय नाहीत बसले. एवढी भीती वाटत होती ना, पण छान वाटलं, लय भारी वाटलं. साठ रुपये वसूल झाले असं वाटलं आणि जास्त वेळ पण फिरवलं, त्यामुळे खूप भारी वाटलं.
भीती पण वाटत होती, पण पहिल्यांदाच बसलो असं ट्रेनमध्ये, तर पहिल्यांदाच बसले. आकाश पाळण्यात नाही बसले, कारण यात्रेतला आकाश पाळणा ना खूप उंच असतो. पण फुल एन्जॉय केला, भारी वाटले याच्यामध्ये बसून. बाकी नाही कशामध्ये बसलो, फक्त याच्यामध्ये, फक्त त्या दोघांनाच फिरवलं, बाकीच्या खेळण्यांमध्ये बसवलं. आणि आम्ही तिथे साडे दहापर्यंत तिथेच होतो, कारण हे आल्यानंतर मग हे बोलले, यांना खूप छान वाटत होतं, तिथनं पायच निघत नव्हता, त्याच्यामुळे म्हणले थोडा वेळ आपण थांबूया. मग आम्हाला ट्रेनमध्ये वगैरे बसून हे तिकडंच गेले होते कार्यक्रम बघण्यासाठी. त्याच्यानंतर परत आम्ही परफॉर्मन्स बघायला गेलो आणि एकदम धमाकेदार आणि मस्त असा राधाकृष्णांचा परफॉर्मन्स झाला. म्हणजे राधा आणि कृष्ण बनलेले, एवढा छान झाला ना, भयंकर पब्लिक तिथे बघायला जमा झालेलं आणि सगळ्यांच्या मोबाईल म्हणजे चालू होते व्हिडिओ काढण्यासाठी. एवढं भारी राधा आणि कृष्ण त्यांनी एवढं छान बनवलेलं ना की खूपच मस्त. अयोध्याचं ते मंदिरसुद्धा तिथे थर्माकॉलचं स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलं, तिथं ब बनवलेलं. एवढा मस्त परफॉर्मन्स झाला ना की सगळ्या लोकांचं लक्ष तिकडंच होतं राधा आणि कृष्णाकडं. एवढं भारी ते सेम टू सेम राधाकृष्ण दिसत होते. आणि मग हे तर बघितल्यानंतर परत ते म्हणले की थांबूया थोडा वेळ बघूया, छान आहे कार्यक्रम. लास्टच्या दिवशी आलो पण खूप भारी वाटलं, भारी कार्यक्रम होता आजच्या दिवशी. म्हणजे दर दिवसालाच होता, पण दर दिवशी काय आम्ही आलो नव्हतो, आजच आलो होतो आणि खूप छान कार्यक्रम बघायला भेटला. तर इकडे आदिराजनं मोजिटो बघितलं आणि म्हटलं मला तेच प्यायचं आहे. मग ह्या दोघांना इथे बघा मी घेऊन दिलं होतं.
जे आपल्या समाजामध्ये येऊ पाहतात त्या सगळ्यांनाच सगळं सामील करण्याची गीत संगीतामध्ये ताकद असते. असं सगळ्या कलाकारांसाठी जरा जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खरंच साहेब, तुमचं मला खरंच चांगलं वाटतं की मी कोणताही कार्यक्रम सादर करतो, कधी कधी रडावा रडायला येतं यार, की तुम्ही कधीच मला अडवलेलं नाही. राकेश तू जे करशील ते एकदा त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नमस्कार. अ, जास्त कधी बोलता येत नाही मला माईकवरती, पण आज आहे ना खूप आल्यापासून आहे ना एक बोलावंसं वाटत होतं आणि शेवटी राकेशने आज माईक दिलाय. आमचा मित्र अ, आपल्या रसिक मायबाबांचं कौतुक करतो, आपले म्युझिशियन.
तर बघा यात्रेसारखी सगळी दुकानं वगैरे होती, पण मी काहीच खरेदी केली नाही. मला काय माहिती असं खरेदीच पैसेच घालू वाटत नाहीत, खरेदी काहीच करू वाटत नाही. दीदी म्हणत होती काय काय घे म्हणून, हे छान आहे ते छान आहे. तिनं घेतलं एक दोन तीन वस्तू तिनं घेतल्या, पण मी काहीच नाही घेतलं. ॲक्च्युली मी खात पण नव्हते काय, तर हे आल्यानंतरच आम्ही ते मंचुरियन वगैरे खाल्लं, नाही तर आम्ही काय खाल्लेलं पण नव्हतं, अगोदर गेलो होतो. मोजिटो बघा या दोघांनी घेतलं, पण अर्ध अर्धच पिलं, त्यामुळे मी संपवत होते. आणि या तिघांनी आईस्क्रीम घेतलेलं कोणातलं, जे की मला अजिबात आवडत नाही आणि मी कधी खात पण नाही. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं, काम उरकलं आणि यांची बॅग पॅक केली आम्ही दोघांनी. काय काय सामान त्यांना न्यायचं आहे, चार दिवसांसाठी हे जाणार आहेत पहिल्यांदाच प्लेननी. तर तेल वगैरे लावलं डोक्याला चपचपीत, कारण मेहंदी लावली होती म्हणून. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.